नमस्कार, मी चंद्रकांत कुलकर्णी. राज्य शासनाचा मराठी विभाग, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई आणि अक्षर प्रतिष्ठान सेलू जिल्हा परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने पहिलं अक्षर साहित्य संमेलन सेलूमध्ये 15 आणि 16 नोव्हेंबर म्हणजे आज आणि उद्या दिवसभराचे प्रोग्राम याच्यामध्ये आहेत. उत्तमोत्तम उपक्रम याच्यामध्ये आहेत. या संमेलनाचे अध्यक्ष, या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त आसाराम लोमटेजी आहेत. मी उद्घाटक म्हणून जातोय. मी कोणी प्रमुख पाहुणा असल्यापेक्षा मला स्वतःला माझ्या भागात येण्याचा खूप मोठा आनंद आहे, कारण सेलूशी माझं जन्मापासूनचं भावनिक नातं तर आहेच, परंतु कलाक्षेत्रातल्या या उपक्रमाला, पहिल्या पहिल्या अक्षर साहित्य संमेलनाला मला या निमित्ताने उपस्थित राहता येणार आहे. समकालीन लेखक मित्र, समीक्षक मित्र, कवी, अभ्यासक खूप जणांची मांदियाळी इथे जमणार आहे, ज्याला कथाकथन, काव्यवाचन, कवी संमेलन, गझल मुशायरा, परिसंवाद, बालनाट्य असा दिवसभराचा ग्रंथदिंडीपासून सुरू होणारा उपक्रम आहे. आज पूर्वसंध्येला 15 नोव्हेंबर रोजी संतवाणी हा कार्यक्रम आहे. एकूणच या सगळ्या कलाप्रकारात, या उत्सवामध्ये उद्या दिवसभर सगळ्यांना एकत्र राहण्याची संधी मिळणार आहे आणि एक प्रकारचा सांस्कृतिक सुसंवाद घडणार आहे. यासाठी मी खूप उत्सुक आहे. मी तर या संमेलनाला येतोच आहे, तुम्हीही या. या पूर्ण पंचक्रोशीतल्या, सेलूच्या आसपासच्या सर्व तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या सगळ्या साहित्य वाचकांनी, रसिकांनी, लेखकांनी इथे येण्याची गरज आहे असं मला वाटतं. या, भेटू उद्या, आपण एकमेकांशी बोलूया. धन्यवाद.